कल्याण ग्रामीण विधानसभेत सुरू असलेल्या विकास कामांच्या नियोजन शून्य कामांचा आमदार राजू पाटील यांनी पाडा वाढून सरकारचे लक्ष वेधले आहे. शासनाच्या यंत्रणाकडून नियोजन अभावी सुरू असलेल्या कामांमुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे. यामध्ये प्रामुख्याने 27 गावांची न्यायालयीन लढाई, रस्त्यांची निकृष्ट दर्जाची काम यांच्यासह मेट्रोचे सुरू असलेल्या काम यांच्यासह 14 गावातील शासनाच्या नियोजन शून्यतेचा कामाचा गोंधळ शुक्रवारी मनसे आमदार राजू पाटील यांनी विधानसभेत मांडून सरकारला जाब विचारला आहे.
त्यामुळे दररोज वाहतूक कोंडी होते तिथे. या रस्ते बाधितांना भूसंपादनाची रक्कम 300,91,91,715 रुपये नुकसान भरपाईपोटी द्यायची आहे. ती तातडीने शेतकऱ्यांना देऊन रस्ता पूर्ण करण्यात यावा, कारण ह्यासाठी सध्या सर्वपक्षीय युवा मोर्चाचे बेमुदत धरणे आंदोलन सुद्धा तिथे चालू आहे. अध्यक्ष महोदय, याच रस्त्यावर सध्या मेट्रोचे काम चालू आहे. रस्ता मधोमध खोदण्यात आला आहे. वास्तविक या ठिकाणी आत्ताच रस्ता पूर्ण झाला होता. मध्ये दुभाजक लावण्यात आले होते व सुशोभीकरण करण्यात आले होते. हाच रस्ता मधोमध खोदून आता मेट्रोचे काम सुरू करण्यात आले आहे. दररोज या कामामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते. कल्याण शीळ रस्त्यावरील मेट्रोचे काम थांबवण्यात यावे व ज्या ठिकाणी वस्ती नाही अशा ठिकाणी हे काम सुरू करावे, नंतर कल्याण शिळफाटा रस्त्याचे काम सुरू करावे अशी मी विनंती करतो. या मधल्या काळात कल्याण शीळ रस्त्याला पर्यायी विकसित रस्ते विकसित करावे ही माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये MMRDA, MSRDC, PWD विभागाअंतर्गत रस्त्याची कामे सुरू आहेत. रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत, कोणाचे नियंत्रण यावर नाही आहे. त्यामुळे रस्ते पुन्हा पुन्हा खोदण्यात येतात आणि ते पुन्हा पुन्हा बनवण्यात येतात. कालच आमच्या डोंबिवली जिमखान्याजवळचाही रस्ता पुन्हा खोदण्यात आला. कंत्राटदार व अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नाही, यामुळे रस्त्याला दर्जा राहत नाही. त्यामुळे ठाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व विभागातील रस्त्याचे त्रयस्थ संस्थेतर्फे ऑडिट करण्याचे आदेश द्यावे अशी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कल्याण डोंबिवली व ठाणे महानगरपालिकेमध्ये DP रस्त्यांची रखडलेली कामे आहेत. माझ्या मतदारसंघात सध्या MMRDA, DFCC यांची कामं सुरू आहेत. त्यांच्याकडून जमिनींची थेट खरेदी विक्री केलेली आहे. त्यामुळे DP रोडसाठी महापालिका फक्त TDR देतात. त्यामुळे शेतकरी जागा द्यायला तयार होत नाहीये. थेट खरेदीबाबत शासनाने धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे, अन्यथा DP रस्त्यावर नियोजित शहरे कधी होणार नाहीत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील 14 गावांचा समावेश नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये करण्यात आला आहे. 2च मिनिटं.
संपवा संपवा, कन्क्लूड करा.
परंतु अद्याप महानगरपालिकेकडून कोणतेही काम सुरू झालेले नाही.
मंत्र्यांचं उत्तर आहे, कन्क्लूड करा.
या बाबतीत तातडीने लक्ष घालून महानगरपालिकेकडून या 14 गावांचा नियोजित आराखडा तयार करण्याबाबत सूचना नवी मुंबई महानगरपालिकेला द्याव्यात ही मी विनंती करतोय.
तसेच KDMC मधून वगळलेल्या 18 गावांची केस माननीय सर्वोच्च न्यायालयात अजून प्रलंबित आहे. त्याबाबत निर्णय घेऊन 18 गावांऐवजी मूळ 27 गावांची वेगळी नगरपालिका स्थापन करण्याकरता नव्याने पुढाकार घ्यावा, ही विनंती मी आपल्या माध्यमातून करत आहे. शेवटचं.
मंत्री महोदय, नाही, झाले झाले. मंत्री महोदय, आपण हे करा.